दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. किरकोळ कारणावरून मित्रांमध्ये झालेल्या झटापटीमध्ये एकाचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना दापोली तालुक्यातील कोळघरे मोहल्ला येथे शनिवारी सकाळी घडली आहे. विशाल मयेकर यांचा मृत्यू झाला असून पोलिसांनी शशीभूषण सनसुळकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या खुनाचे खरे कारण मात्र स्पष्ट झालं नाही. या खून प्रकरणी रिक्षाचालक अमित मयेकर यांनी फिर्याद दिली आहे. विशाल मयेकर हे त्यांचा मित्र शशीभूषण सनसुळकर आणि मनोज आरेकर यांच्यासोबत मोलमजुरी करण्याचं काम करत होता. ते अनेकदा मित्रांसोबत दारू पिण्यासही बसत होता. त्यावेळी शशीभूषण सनसुळकर हा कोणत्या ना कोणत्या तरी कारणावरून होत असलेल्या वादातूनच दारूच्या नशेत एकमेकांना धक्काबुक्की करून मारहाण करत. विशाल मयेकर आणि शशीभूषण सनसुळकर हे दोघे शनिवारी सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान कोथरे मोहल्ला येथे गेले होते. यावेळी अज्ञात कारणावरून दोघांमध्ये झटापट झाली. या झटापटीत शशीभूषण यांना विशाल मयेकर यांना कोणत्या तरी अवजड वस्तूनं किंवा हत्यारानं मारलं. हा वार वर्मी लागल्यानं त्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन विशाल मयेकर यांचा मृत्यू झाला. या खून प्रकरणी दाभोळ पोलीस स्थानकात शशिकांत सनसुळकर याच्यावर भारतीय दंड विधान संहिता कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल केलाय. मात्र पोलिसांनी अद्याप त्याला अटक केली नाही. दरम्यान हा खून नेमक्या कोणत्या कारणातून झाला याचा शोध दाभोळ पोलीस घेत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.